बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेने श्री मुनिसुव्रत स्वामी श्वेतांबर जैन मंदिर, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर येथे नवकार चेस फाउंडेशनने आयोजित केलेल्या नवकार चषक खुल्या बुद्धिबळ स्पर्धेत पाचवा मानांकित सातारच्या अनिकेत बापटने 8पैकी 7.5 गुण करून अजिंक्यपद पटकावले. त्याला रोख 5000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात आले. 10वा मानांकित जांभळीचा अभय भोसले, अग्रमानांकित रेंदाळचा श्रीराज भोसले, तृतीय मानांकित मिरजेचा मुदस्सर पटेल व 21वा मानांकित कोल्हापूरचा अर्णव पोर्लेकर या चौघांचे समान 7 गुण झाल्यामुळे बखोल्ज टायब्रेक गुणांनुसार जांभळीच्या अभय भोसलेला उपविजेतेपद मिळाले, तर रेंदाळच्या श्रीराज भोसलेला तृतीय स्थान मिळाले. अभयला 3500 रुपये व चषक तर श्रीराजला 2000 रुपये चषक देऊन सन्मानित केले. मुदस्सर पटेल, अर्णव पोर्लेकर अनुक्रमे चौथ्या व पाचव्या स्थानी आले. त्यांना अनुक्रमे 1500 रुपये व चषक आणि 1000 रुपये व चषक देऊन गौरवले. चौथा मानांकित कोल्हापूरचा आदित्य सावळकर, द्वितीय मानांकित सातारचा उमेश कुलकर्णी व आठवा मानांकित कोल्हापूरचा सोहम खासदरबार या तिघांचे समान 6.5 गुण झाल्यामुळे बखोल्स टायब्रेक गुणानुसार त्याचा अनुक्रमे सहावा, सातवा व आठवा क्रमांक आला. सहावा मानांकित सातारच्या ओंकार कडवला नववे स्थान तर नववा मानांकित कोल्हापूरच्या प्रणव पाटीलला 6 गुणांसह 10वे स्थान मिळाले. स्पर्धेचा बक्षीस समारंभ श्री मुनिसुव्रत स्वामी श्वेतांबर जैन मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष कांतीलालजी संघवी, ट्रस्टी रमन संघवी व मफतलाल मुथा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नवकार फाउंडेशनचे रवी आंबेकर, आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगले, आरती मोदी, अभिजित चव्हाण, विजय सलगर, संदीप पाटील व उमेश कांबळे उपस्थित होते. इतर व उत्तेजनार्थ बक्षीस विजेते पुढीलप्रमाणे: 11 ते 15 क्रमांक अनुक्रमे संतोष कांबळे कोल्हापूर, शर्विल पाटील कोल्हापूर, सदानंद चोथे Sangli, अथर्व चव्हाण कोल्हापूर, चिंतामणी करजगी 60 वर्षावरील उत्कृष्ट ज्येष्ठ बुद्धिबळपटू राजू सोनेचा Sangli, उत्कृष्ट महिला बुद्धिबळपटू संस्कृती सुतार नांदणी, अरिणा मोदी कोल्हापूर, उत्कृष्ट दिव्यांग बुद्धिबळपटू पियुष कदम Sangli, अथर्व कुंभार Sangli, 15 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू रुद्र माने इचलकरंजी, पियुष माने Sangli, सौमित्र केळकर Sangli, 13 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू सृष्टी जोशीराव कोल्हापूर, श्रवण ठोंबरे कोल्हापूर, रुचित मुके जयसिंगपूर, 11 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू वेदांत बांगड इचलकरंजी, दिविश कात्रुड कोल्हापूर, आदित्य घाटे कोल्हापूर. 9 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू अवनीश जितकर कोल्हापूर, आदिराज डोईजड वारणानगर, विहान अस्पतवाल. 7 वर्षाखालील उत्कृष्ट बुद्धिबळपटू रिधान कारवा Sangli, शौर्य पाटणे गडहिंग्लज, अर्णव कुंभार Sangli. नवकार फाउंडेशन उत्कृष्ट बुद्धिबळपटू उमेश कांबळे, मनन पोरवाल, समरवीर शहा संघवी, नक्षत्रा कांबळे. उत्कृष्ट academies Vertex King Chess Academy Warananagar, Wizard Chess Academy Kolhapur, KB's Chess Academy Sangli. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी Mahendra Jewellers Rajarampuri Kolhapur, KG Gold Centre, Krishna Arts, Suraj Developers, Bhima Builders and Developers, Nakoda Travels, Pooja Group, Mahavir Ghat Group यांचे सहकार्य व मार्गदर्शन लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.